मग तुम्ही अशी वेगवेगळी क्षेत्र आत्ता सांगितलीत, पण या कराराचा विशेषत्वाने असं M S M E असेल किंवा महिला उद्योजक असतील किंवा स्टार्टअप असेल किंवा स्थानिक उद्योग असतील, आपल्याकडे स्थानिकसुद्धा खूप चांगले चांगले उद्योग आहेत, तर त्याच्यावर काय परिणाम होईल असं आपल्याला वाटतं? आणि त्यामुळे म्हणजे अगदी स्थानिक उद्योग किंवा महिलांना उद्योजक करणं यामुळे ग्रामीण रोजगार किंवा श्रमिक अर्थव्यवस्थेवर काय सकारात्मक परिणाम होईल असं वाटतं आपल्याला?
हो, खूप छान प्रश्न आहे आपला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण सध्या जे प्रोडक्ट्स युकेला एक्सपोर्ट करत आहोत आणि हे खूप लेबर इंटेन्सिव्ह असतील, म्हणजे आता सध्या टेक्स्टाईल म्हणा किंवा कपडे म्हणा, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट्स, मरीनचे काही प्रोडक्ट्स म्हणजे मत्स्य उद्योगातले जे काही प्रोडक्ट्स आहेत, हे सगळे लेबर इंटेन्सिव्ह आणि त्याचबरोबर स्किल्ड वर्कफोर्स बनवतात.
हं. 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 हं.
हा करार झाल्याच्या नंतर ही एक बाजारपेठ आपल्यासाठी ओपन होणार आहे.
हं.
आणि फक्त तेवढंच नाही तर तिकडे बाजारपेठ ओपन होतच आहे, पण त्या त्याचबरोबर युके मध्ये महागड्या वस्तू ह्या इझिली आपण इकडनं विकू शकतो. त्याच्यामुळे भारतामधले जे प्रोडक्ट्स आहेत त्यांना चांगलं मार्जिन सुद्धा या कराराच्या मार्फत मिळू शकेल.
हं. बरोबर आहे.
महिला उद्योजकांकडनं बनवलेले प्रोडक्ट्स ह्याच्यासाठी वेगळा चॅप्टर हा युके आणि भारताने बनवलेला आहे, जेणेकरून कुठलंही प्रोडक्ट जे हे इंडियातनं जेव्हा तिकडे निर्यात होईल तेव्हा ते क्लासिफाय केलं जाईल की हे एक महिला उद्योजकांनी हे बनवलेलं प्रोडक्ट आहे.
अरे वाह! हं. हो, अच्छा.
आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की युके हा एक प्रगत देश आहे, त्याच्यामुळे एथिकल सोर्सिंग किंवा मॅन्युफॅक्चरिंग करताना तुम्ही कामगारांना किती चांगल्या सोयी देताय, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे अन्याय होत नाहीये ना, ह्या गोष्टींची सुद्धा खबरदारी युके आणि बाकीचे प्रगत देश घेत असतात.
हं. हां. हं. हं. घेतली जाते. हं, हं.
त्याच्यामुळे भारतीय कामगारांना ह्याचा खूप फायदा लॉंग टर्म मध्ये होणार आहे.
हं, हं, हं. आता तुम्ही म्हणालात की महिला उद्योजक किंवा